नाही राहिलं. काही काही काहीच मध्ये दिसत नाही. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. व्हिडिओच्या दोन तीन दिवसाच्या गॅपनंतर आज व्हिडिओ आलेला आहे, कारण एक जॉबच्या आणि थोडंसं घरच्या कामामुळे नाही झालं मला, तर त्याबद्दल सर्वप्रथम माफी मागते तुमची. आणि हा सुंदर नजारा तुम्हाला दाखवते. तर हा सुंदर जो नजारा आहे ना, तो तुम्हाला बघण्यापेक्षा जवळून कॅमेऱ्यात जेवढा कॅप्चर झाला नाही ना, तेवढा स जवळून बघायला एवढं छान वाटत होतं ना. तुम्हाला सांगते, माझ्या मामाच्या गावाला गेल्याच्यानंतर गंगाच्या कडेला एक असं गंगाचं फुल भरलेली गंगा, गंगाचं असं एकदम झुळझुळ पाणी आपण म्हणतो ना, तसं छान काळं जांभूळ पाणी आणि वरती टेकडीवर जी घनदाट झाडी आहेत ना, ते थंडीच्या दिवसात सकाळी सकाळी झाडांनी अंगावर दवाचा शालू पांघरलेला आहे तसं दिसत आहे बघा हे वातावरण. पाऊस पडून गेलेला होता, एकादशीचा दिवस होता हा, आणि त्या दिवशी असं मस्त वातावरण मी जॉबला जाता जाता ही कॅप्चर केलेलं आहे. तर इथंच ढगं तयार होतात, इथंच पाऊस पडतो. पुण्यामधल्या ह्या ठिकाणी खरंच नेहमी पाऊस असतो. थोडंसं जरी वातावरण बदललं की पहिला इथं पाऊस पडल्याशिवाय राहत नाही. बघा इथं एकदम जवळून एवढं छान वाटतं ना, हे कॅमेऱ्यामध्ये थोडंसं धुसर वातावरण दिसत आहे, पण जवळून जर बघितलं तर एवढं छान मस्त वातावरण दिसत आहे इथं. आणि ते मी थोडंसं कॅप्चर केलेलं आहे आणि तुमच्याशी शेअर केलेलं आहे. खरंच देवाची लीला किती सुंदर आहे ना. विचार विचार जर केला तर विचित्रही तेवढीच आहे, सुंदरही तेवढीच आहे. कारण कर्माची फळं लिहितोय तोच, उत्तरं मागतोय तोच, आणि सगळं त्याच्याच हातात असतं, आपल्या हातात काहीही नसतं. तर चला असो, ही दुसऱ्या दिवशी सकाळची सकाळची घाई, सकाळचे पाच वाजले होते आणि पाच वाजता उठून सकाळी सकाळी साहेबांना बनवून दिलेली आहे इडली आणि डोसा. याचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच असेल. तर इडली काय केली मी सर्वप्रथम, म्हणजे ह्यावेळेस माझी डाळ संपलेली होती घरची, तर त्यासाठी मी थोडीशी हरभऱ्याची डाळ ह्याच्यामध्ये भिजत घातलेली होती. हरभऱ्याच्या डाळीची सुद्धा इडली खूप छान होते, म्हणजे थोडंसं त्यामध्ये कुठल्या तरी डाळीचा फ्लेवर हा असायलाच हवा. चला इथे इडली करता करता इडली तर टाकली करायला, पण आता त्याच्यासोबत काय करावं, सांबर करावी की चटणी करावी. सांबर करणार होते पण एवढ्या सकाळी सांबर झालं नसतं, कारण ह्यांना डबा वीसच मिनिटात हवा असतो. त्यांची घाई एवढी असते ना, स्वतःकडून कितीही उशीर झाला तरी चालतो, पण दुसऱ्याकडून मात्र डब्बा वीस मिनिटातच पाहिजे दिसतं <laughs> एवढं म्हणजे नसता. मग मी माझं चाललो, मला नको तुझा डब्बा असं म्हणतात आणि निघतात. तर त्यासाठी डब्बा हा घाईतच बनवावा लागतो. तेवढ्या सकाळी सकाळी म्हटलं चला थोडंसं आपण इडलीची चटणीची जी आपली रे जी रेसिपी केली आहे ना ती तुमच्याशी शेअर करते. तर मग मी काय बेत चेंज केला सांबारचा आणि चटणी बनवलेली आहे. चटणीसाठी काय केलेलं आहे, थोड्याशा मिरच्या, डाळू आणि शेंगदाणे ते जे आहे ना भाजून घेतलेलं आहे. थोडंसं म्हणजे जास्त पण नाही भाजव भाजलेलं, थोडंसं आपल्या कमी प्रमाणामध्ये, आपण काय म्हणतो गव्हाळं भाजतो ना त्याप्रमाणे, म्हणजे जास्त डाग पण लागून द्यायचे नाही, करपून पण द्यायचे नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही. या प्रमाणामध्ये ह्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ह्याच्यात तेल घालायचं असेल तर तेलसुद्धा तुम्ही घालू शकता, नसेल तर बिना तेलाचं सुद्धा भाजू शकता. मी बिना तेलाचंच भाजलेलं आहे. ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि लसूण ॲड केलेला आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे. बस आपली जिरे मोहरीची फोडणी जी आहे ती तडतडायला टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. अजून वरतून तुम्हाला अद्रकची लसूणची पेस्ट वगैरे टाकायची असेल तर टाकायची, कारण मी लसूण ह्याच्यामध्ये भरपूर टाकलेला आहे, त्यामुळे मी ह्याच्यात घालणार नाही आहे. तर असं जी हळद वगैरे टाकली आणि जे आपण मिक्सरला चटणीचं वाटण बनवलेलं आहे ते ह्याच्यात तडका दिलेला आहे. याचा तडका आपण दोन पद्धतीचा देऊ शकतो, एक आपण फोडणी देतो तसासुद्धा आणि एक वरतूनसुद्धा देऊ शकतो. पण जसं आपण फोडणी देऊन देतो ना त्यावेळेस सगळं मिश्रण जे आहे ते गरम होऊन जातं आणि चटणी चव जी आहे ती अजून वाढते. आणि ज्यावेळेस आपण वरून तडका देतो ना त्यावेळेस खालचं जे आपलं वाटण आहे ना ते कच्चं राहतं आणि चटणी जी आहे तिचा कच्चट वास थोडाफार राहतोच. तर असो, इडली तर तयार झालेली आहे. डब्बा भरायला घेतलेला आहे मी. बघा छान मऊ आणि सॉफ्ट अशी इडली आपली तयार झालेली आहे. रंग थोडासा पिवळसर आलेला आहे. तर अशी आजची आपली इडलीची रेसिपी आहे. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुढे बघूया थोडंसं काय केलेलं आहे ते. तुळशीच्या लग्नाच्या एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा लेट देत आहे, कारण तुळशीचे जे लग्न आहेत ना ते आपण पौर्णिमेपर्यंत लावतो. असो, कुणाचे झाले असतील, कुणाचे लावायचे असतील, माझं बाकी आहे, माझ्या घरच्या तुळशीचं लग्न जे आहे ते बाकी आहे.
प्रत्येक वर्षी मी तुळशीला साडी नेसवते, ह्या वर्षी तुळस माझी छोटी आहे. आता बघू कसं तिला तयार करता येईल ते. तर प्रतीक्षानं बघा किती छान सुंदर अशी तुळस काढलेली आहे. मला खूप म्हणजे खूप आवडलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. तर चला, भरपूर दिवस झाले देवदेव्हाऱ्याची स्वच्छता करून, दसऱ्याला केलेली होती.
बघू इकडं.
म्हटलं चला आज आपण देवदेव्हाऱ्याची क्लिनिंग करूया.
अय, कुठून गंध लावायचा आता महादेवाला?
म्हणून मी काय केलेले आहे, देवाची राहून दिलेली आहे, पण देव्हारा वगैरे क्लीन करण्यातच माझा भरपूर वेळ गेला.
अशातून लावायचं इथून.
मग मी देव्हारा क्लीन करून घेतला आणि हे कॉईन वगैरे जे आहेत ना ते मात्र डीपली स्वच्छ केले.
हम्म? म्हणजे
तसेच त्याबरोबर देवाची थाटी, देवाघरची प्लेट आणि तांदूळ हे सर्व चेंज करून घेतलेलं आहे. पण सर्व मात्र व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही केलेलं मी.
पंचपाळ
बघा कॉईन किती सुंदर निघलेले आहेत, मस्त चमकायला लागलेले आहेत.
हा मग ना ह्याच्यावर नुसतं असं टाकायचं असते,
आणि बाकीचं सगळी देवपूजा जी आहे ना ती करून घेतलेली आहे.
कळलं का?
कॉईनवरती मस्त हळद कुंकू अक्षता टाकलेले आहेत. आणि बाकीचे जे देवघर वगैरे जे क्लीन केलेलं आहे ना ते मात्र तुम्हाला नाही दाखवलं, कारण ते अचानक केलं मी.
थोडे तांदूळ घे रे थोडेसे. सगळे देवाचे.
देव स्वच्छ करायला घेतले आणि देवाऱ्यातलं मटेरियल जे आपले देव वगैरे जे आहेत ना ते काढत काढत लगेच असं वाटलं की लगे हात आपण देवारासुद्धा स्वच्छ करूया, कारण ज्या वेळेस वाटलं त्याच वेळेस होऊन जातं, एकदा राहिलं की सर्व राहून जातं. आणि नंतर एक टायमाला इडली खाल्ली आणि दुसऱ्या टायमाला सर्वांना खायचा होता डोसा. तर डोसा हा बनवलेला आहे बटाट्याच्या चटणीसोबत. तर असो, बघा आपली देवपूजा जी आहे ती बिना फुलाची, म्हणजे फूल वगैरे नव्हते त्यावेळेस केलेली आहे. छान असा आपल्या शिवपिंडीला गंध लावलेला आहे आणि इथं आपली देवपूजा जी आहे ती झालेली आहे. फुलं नसल्यावर कितीही प्रसन्नतेने करा, थोडीशी देवपूजा ही अपुरी राहिल्यासारखी वाटते. असो, एकादस होती म्हणून साबुदाण्याची खिचडी जी आहे ती बनवत आहे. दोन तीन वेळेस झालं साबुदाण्याची खिचडी व्यवस्थित होतच नव्हती, तर म्हटलं चला आज खूप दिवसाच्या म्हणजे नवरात्रापासून मी खिचडी वगैरे बनवली नव्हती आणि हिला हलवलं होतं आणि वाफेवरती झाकून ठेवलं होतं. थोडीशी कढईला लागलेवण झालेली आहे, कारण कढई जी आहे ना खूप पातळ आहे ही, त्यामुळे हिला थोडंसं जरी झाकून ठेवलं आणि तिच्याकडे दुर्लक्ष केलं तरी कढईला लागतेच. तर चला असो, एकदम म्हणजे थोडीशी करायची होती म्हणून करून बघितलेली आहे. इथे आपली खिचडी वगैरे झालेली आहे. चला मी इथे व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.